आमदार कैलास पाटलांना प्रचार रॅली दरम्यान चक्कर आली. ओमराजे निंबाळकर यांचे नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी धाराशिव शहरात शक्ती प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या शक्ती प्रदर्शनादरम्यान आयोजित करण्यात आलेल्या रॅलीत आमदार कैलास पाटील हे उपस्थित होते. दरम्यान उन्हाच्या तीव्रतेमुळे आमदार कैलास पाटील यांना चक्कर आली. त्यानंतर त्यांच्यावर तात्काळ धाराशिव शहरातील निरामय हॉस्पिटल येथे उपचार सुरू करण्यात आले आहेत. तर सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. तर यावेळी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी त्यांची भेट घेतली व तब्येतीची विचारपूस केली. यावेळी डॉक्टरांशी संवाद साधला. तर कैलास पाटील यांना एका दिवसाच्या आरामाची गरज असल्याचेही यावेळी डॉक्टरांनी सांगितले.
पाटील यांना आज अस्वस्थ वाटल्यामुळे निरामय हॉस्पिटल येथे आणण्यात आले होते, पण त्यांची तब्येत आता स्थिर आहे. बहुतेक जागरण आणि गरमी असल्यामुळं त्यांना चक्कर आली, भोवळ आली होती आणि त्याच्यामुळे उलटी झाली. पण आता तब्येत व्यवस्थित आहे. तरी सर्वांनी इथे गर्दी करू नये.
काय झालं?
उष्माघाताचाच प्रकार आहे हा, हीट स्ट्रोक म्हणतो आपण. आणि गर्दी खूप असल्यामुळं ते सफोकेशन आणि त्याच्यामुळं त्यांना अस्वस्थ वाटत होतं. बाकी ECG आणि हे सगळे बाकी नॉर्मल आहे.
त्यांना किती दिवस आरामाची गरज आहे?
एक दिवस, अजून एखादा दिवस त्यांना आराम करण्याची गरज आहे.